हॅलो हॅलो, राम राम मंडळी, नमस्कार. वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या या भव्य शेतकरी संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले समस्त देवळा तालुक्यातील आणि सोबतच चांदवड तालुक्यातील सर्व कष्टकरी मायबाप जनता जनार्दन, प्रथमतः मी आपलं या देवळा तालुक्यातील या रामेश्वर नगरीत आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. येणारा काळ महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आमूलाग्र बदल करणारा काळ असणार आहे. आपण आज पाहतोय आपलं नगदी पीक असलेला कांदा गेल्या काही दिवसापासून थोडा तेजीकडे झुकलेला आहे. याचं न भूतो न भविष्यती असं कारण जे काही असेल तर अलीकडेच संपन्न झालेली लोकसभेची निवडणूक यासाठी सर्वस्वी कारणीभूत ठरली आणि आपल्या अस्तित्वाची जाणीव कुठेतरी या केंद्र सरकारला झाली, या मातब्बर पक्षांना झाली. ही जाणीव करून देणारे आपण समस्त मायबाप शेतकरी जनता जनार्दन आहे. आणि यापुढीलही काळात कितीही मातब्बर नेता असो, पक्ष असो, आपल्याला कामाचा माणूस, आपल्याला हक्काचा माणूस हा विधानसभेसाठी निवडून द्यायचा आहे आणि तो माननीय गणेशभाऊ निंबाळकर यांच्या रूपानं प्रहार पक्ष आपल्यासमोर ठेवतोय. वक्तृत्व असून चालत नाही, फक्त कर्तृत्व असून चालत नाही, तर वक्तृत्वाला कर्तृत्वाचीही जोड असावी लागते. ठासून बोलणारा आणि ठासून काम करणारा माणूस आपल्याला या चांदवड देवळा विधानसभा क्षेत्रासाठी निवडायचा आहे. मला खात्री आहे माझा देवळा तालुका हा सुजाण नागरिकांचा तालुका आहे, सुजाण जनतेचा तालुका आहे. आजपर्यंत माझ्या देवळा तालुक्यानं कधीही चुकीचा निर्णय घेतलेला नाही आणि यापुढेही घेणार नाही. अनेक पक्ष आहेत, अनेक नेते आहेत, कोण किती कामाचा, कोण किती हक्काचा हे माझ्यासारख्या तरुणांना आपल्याला सांगण्याची गरज नाही. आपण सर्वजण जाणते आहात, अनुभवी आहात. अशा अनेक निवडणुका आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत, मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे आपण याही वेळेस एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला आपला अधिकार जाणीवपूर्वक वापरून आपले प्रश्न, आपल्या समस्या विधानसभेच्या पटलावर मांडण्याची संधी द्याल अशी मला खात्री आहे.
तालुक्याच्या दृष्टीने अनेक समस्या आहेत. त्यात सुळे डावा कालवा असेल, सुळे उजवा असेल, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जाऊन हक्काचं पाणी मात्र त्यांना पाहायला मिळालेलं नाही. अनेकांच्या पिढ्या देवळा तालुक्याचं नेतृत्व करताना संपत आहेत, नवीन उदय होत आहे, परंतु आमच्या समस्या मात्र जैसे ते आहेत. या समस्यांचं जाणीवपूर्वक विवेचन करून आपण येणाऱ्या काळात प्रहार पक्षाच्या पाठीमागं, गणेश भाऊंच्या पाठीमागं उभं राहाल अशी मला खात्री आहे, ग्वाही आहे. आपण इतक्या मोठ्या संख्येनं एका सामान्य शेतकऱ्याच्या पोरामागं, एका सामान्य शेतकऱ्याच्या नेतृत्वात या ठिकाणी जमलात, आपली संख्या दाखवून दिली, त्याबद्दल प्रहार परिवारातर्फे आपलं शतश आभार, धन्यवाद.